आजच्या व्हिडिओमध्ये आपण माता पालक गट माहिती कशी भरायची ते बघणार आहोत. तर या संदर्भात जे निपुण भारत अंतर्गत माता पालकांची माहिती आपल्याला भरायची आहे त्याची लिंक आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते. तर ही माहिती कशी भरायची या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्याला कोणतीही अडचण राहणार नाही याची मला खात्री आहे. तर आपण या ठिकाणी बघूया आता ती आपल्याला माता पालकांची माहिती ऑनलाईन भरायला सांगितलेली आहे, तर ती कशी भरायची आणि मोबाईलवर सहज शक्य आहे, कोणीही ती माहिती भरू शकतं. तर चला तर बघूया कशी भरायची ती, यापुढे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते. तर यामध्ये सुरुवातीला आपल्याला गुगलवर जायचं आहे. आपल्याला जी लिंक पुरवण्यात आलेली आहे ती लिंक आपण इथे सर्च बारमध्ये टाईप करायची आहे. बघा, मी इथे सर्च बारमध्ये टाईप करतोय, मी कॉपी केली होती ती इथं पेस्ट केलेली. बघा, निपुण मदर्स ग्रुप. तर सर्च बारमध्ये आपण ते टाकायची, टाईप करायची आहे, नंतर सर्च करायचं आहे. आता बघा, ही सर्च केल्यानंतर बघा सर्च केल्याच्या नंतर सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी ती ओपन होणार आहे.
बघा, मी सर्च करतोय.
ओपन होते बघा, ओपन होते बघा, ओपन होते झाली, ओपन झालेली आहे.
ओपन बघा, ओपन झाल्याच्या नंतर.
ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. Mothers group restructure form, Nipun Maharashtra अभियानात आपले सहर्ष स्वागत. कृपया सबमिटचे बटन दाबण्यापूर्वी शाळेने तसेच माता गटांची भरलेली माहिती योग्य पूर्ण भरलेली आहे याची खात्री करावी. आता यामध्ये आपल्याला इयत्ता पहिली ते तिसरीच्या ज्या मातांचा आपण गट बनवलेला आहे त्या गटाची माहिती भरायची आहे. पहिली ते तिसरीच्या मातांचा कॉमन आपल्याला काही गट बनवायचे, त्या गटाला नावं द्यायची आहे. तर बघा, ज्या प पद्धतीने विद्यार्थी आहेत आपल्याकडे जेवढे ज्या प्रमाणात त्यांचा विशिष्ट असा गट करून आपल्याला त्या मातांचे गट करायचे होते. तर आपण कसा फॉर्म भरणार, तर बघा, मी एक डेमो तुम्हाला फॉर्म भरून दाखवतो. माहिती भरणाऱ्या शिक्षकाचे नाव, आता जो काही शिक्षक असेल त्याने स्वतःचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर संपर्क क्रमांक टाकायचा आहे. एक डेमो मी भरून दाखवतो संपर्क क्रमांक. त्यानंतर विभाग निवडायचा आहे आपल्याला. विभाग त्यामध्ये तुम्ही ज्या विभागामध्ये असाल तो विभाग, मी नाशिक डिव्हिजन निवडला. जिल्हा निवडायचा आहे तुम्हाला, जिल्हा निवडला मी. तालुका निवडायचा आहे, जो असेल तो आपण निवडूया. केंद्राचं नाव, तुमच्या केंद्राचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करावं लागेल, मी केलं. त्यानंतर शाळेचं नाव टाईप करा.
नंतर युडायस नंबर, तुमच्या शाळेचा जो युडायस नंबर आहे तो तुम्हाला तिथे टाकायचा आहे. शाळेतील एकूण माता पालक गटांची संख्या. आता इथे माता पालक आपल्याला पहिली, दुसरी, तिसरी तिन्ही वर्गाच्या एकत्र माता घ्यायच्या आहे. तुम्ही जर वर्गवाईज जरी माता घेत असाल तरी काही अडचण नाही, परंतु तिन्ही वर्गाच्या एकत्र माता घेतल्या तर आपले गट त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तयार होणार आहेत. समजा माझ्या शाळेमध्ये मी पाच गट केलेले. आता पाच गट केल्यानंतर गटनिहाय गटनिहाय आपल्याला माहिती द्यायची आहे. त्यामध्ये गटाचे नाव, पहिल्या गटाचं नाव मी ठेवलेलं आहे, जे नाव तुम्ही ठेवलं असेल ते तिथे टाका. त्या गटामध्ये ज्या एक मातेला आपण लीडर बनवली त्या मातेचं नाव टाका, तिचं नाव टाकायचं आहे. लीडर मातेचा संपर्क क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. अशा पद्धतीने या गटात एकूण किती माता पालक आहे, किती माता पालक आहे, जेवढे असतील तेवढे इथे टाका. मी टाकलेले आहेत. एकूण विद्यार्थी संख्या, मग ह्या माता पाच आहेत, परंतु दोन माता असे आहेत की त्यांचे दोन विद्यार्थी शाळेत आहेत, म्हणजे तीन मातांचे एक एकने तीन आणि दोन मातांचे चार, म्हणजे सात विद्यार्थी होऊ शकतात. एकूण विद्यार्थी संख्या पाच पण होऊ शकते, सात पण होऊ शकते. जेवढे विद्यार्थी जेवढे त्यांचे मुलगा किंवा मुलगी शाळेत असेल तेवढ्या संख्या तिथं टाकायच्या आहे. एकूण मुले किती? चार. एकूण मुली किती त्याच्यामध्ये समजा तीन. त्या तीनमध्ये पहिलीचे विद्यार्थी किती आहे? दोन, दुसरीचे तीन आणि समजा तिसरीचे दोन आहेत. असे सात विद्यार्थी आपले झाले, बरोबर. आता हे झालं आपण पहिल्या गटाची माहिती. आता आपल्याला दुसऱ्या गटाची माहिती भरायची आहे. बघा इथे प्लसचं चिन्ह दिसतंय, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या गटाची माहिती भरायला इथं संधी मिळते. पहिल्या गटाची ज्याप्रमाणे माहिती भरली त्याचप्रमाणे दुसऱ्या गटाची आपण माहिती भरायची आहे. असं करून परत प्लस तिसरा गट, चौथा गट, पाचवा गट, जेवढे गट आपण तयार केले तेवढ्या गटाची माहिती इथे भरायची आहे. आणि शेवटी बघा इथे खाली सबमिट नावाचं बटन दिसतंय, याच्यावर क्लिक करायचे आहे. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमची माहिती त्या ठिकाणी सबमिट होणार आहे. आता बघा माझी इथं झालेली नाही, कारण का तर काही माझ्या या ठिकाणी खालचा फॉर्म रिकामा आहे. मी पूर्ण भरल्याच्या नंतर तो सबमिट होणार आहे. तुम्ही ज्यावेळेस सबमिट कराल त्यावेळेस तुमचा फॉर्म त्या ठिकाणी निश्चित सबमिट होईल. तर अशा पद्धतीने ही सगळी माहिती भरायची आहे आपल्याला. आशा करतो की आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल, काही अडचण आपल्याला येणार नाही. धन्यवाद.